आपण सीतेचं पात्र दाखवताना शिव्या देतो, सीतेचं पात्र दाखवताना सिगरेट मारताना दिसतं.
लक्ष्मण हे रावणाच्या खांद्याची मालिश करताना दाखवले या बुद्धिजीवी लोकांनी.
तुमची चुकी आहे सर, तुम्ही इथं बसून natak बघताय. मित्र आहे म्हणजे तुम्ही, मी मित्र आहे, मी तुम्हाला शिवी देऊ का?
ऐका, जे नाही नाही जे तुमचे लोक आहेत.
एकाने मारायला आले, ठरवून आले नाही, प्लॅनिंग आले दिसत नाही का? नका उगा मारामारी, हे मारून निघतील आणि माजलं जायचं आणि मागच्या वेळेला आपण केलं हे लोकांनी.
विद्यार्थी सगळे ऐका, lalit kala kendraचे जे विद्यार्थी आहेत ते आधी एका बाजूला व्हा.
कलाकारांनाच मारायला लागले. काय राव.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. चुकीचा इतिहास दाखवणाऱ्या आणि राम लक्ष्मण सीता मातेचा अपमान करणाऱ्या लिब्रांडूंचं करायचं काय?
तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की आम्ही इथं अचानक का घुसलो, काहीतरी किडे करायचे होते आम्हाला, आम्हाला स्टंट करायचं होतं असं तुम्हाला वाटेल. तुम्हाला वाटतंय त्यामध्ये आम्ही काही बदल करू शकत नाही. पण माझं एक म्हणणं आहे की प्रभू श्री रामचंद्र यांचं जेव्हा आपण नाव घेतो ते एक आदर्श पुरुष आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण तुम्ही पण असला त्या जोकवर मी पण असलो. पहिली जो दोन नाटकं झाली ती एकदम चांगल्या पद्धतीने या विद्यार्थ्यांनी साजरे सादर सुद्धा केली. पण तिसऱ्या नाटकामध्ये जर आपण बघितलं तर सीतेचं जेव्हा पात्र सुरू झालं, सगळ्यात पहिल्यांदा सीतेच्या तोंडातून शिवी आली. आपल्या इतिहासामध्ये काय सांगितलेलं आहे, आपल्याला लहानपणापासून आई वडिलांनी ज्या रामायणाच्या गोष्टी सांगितल्या, जे सीतेचं खरं पात्र होतं त्याबद्दल बोलण्याची तरी आपली लायकी आहे का? आपण सीतेचं पात्र दाखवताना शिव्या देतो, सीतेचं पात्र दाखवताना सिगरेट मारताना दिसतं. त्याचबरोबर जे जे काही लक्ष्मणाचं पात्र होतं, रावणाचं पात्र होतं, या सगळ्यांमध्ये सुद्धा आक्षेपार्ह बरंच काही आहे, ते तुम्हाला लक्षात आलं पाहिजे.
नाही ऐका, राव लक्ष्मण हे रावणाच्या खांद्याची मालिश करताना दाखवले या बुद्धिजीवी लोकांनी.
यामध्ये असा यांना
नाही, अभिनय म्हणून आम्ही स्वीकारू सर, अभिनय करा स्वीकारू, पण जिथं आमच्या भावना दुखवल्या जातील, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र यांचा अपमान केला जातोय.
आता त्यामुळे आम्ही सहनशक्तीचा अंत आमच्या कधी झाला हे सगळं मान्य केलं आम्ही.
सर, तुम्ही अनेक ठिकाणी राज्यनाट्याला परीक्षक म्हणून राहिलेले आहेत, तुमच्या नियमावलीत ती गोष्ट बसते का? माझं फक्त एवढंच उत्तर द्या.
आता सर यामध्ये असं आहे की तुम्ही एक मिनिट एक मिनिट एक मिनिट फक्त फक्त ह्याच गोष्टीसाठी सर तुम्ही कुठल्या ह्याच्या डिपार्टमेंटचे ते सांगा, कुठल्या डिपार्टमेंटचे?
नाही नाही सर, सर सरांचं उत्तर येऊ द्या, जरूर सरांचं उत्तर येऊ द्या. नाही, थिएटरच्याच सर. सर, राज्यनाट्याला महाराष्ट्र शासनाकडून अनेक ठिकाणी कडून परीक्षक म्हणून जातात.
ओके, आज परीक्षा.
सर, तुमचं एक मत व्यक्त करा.
सर यामध्ये काय चुकीचं होतं असं वाटलं का नाही तुम्हाला? कितीतरी गोष्टी या आक्षेपार्ह होत्या का नाही? समाजामध्ये काय चाललंय?
तुम्ही सांगा, सगळे चुकीचं नव्हतं का?
सीता तुमच्या समोर सिगरेट मारताना दिसते हे बरोबर आहे का?
हे
सीता तुमच्या समोर शिव्या देताना दिसते हे बरोबर आहे का?
नाही सर, तुम्ही फक्त याचं उत्तर द्या. तुम्ही अनेक ठिकाणी राज्यनाट्याला परीक्षक म्हणून गेलात.
सीता सगळ्यांना प्रभू श्रीरामचंद्रांना काय आवाजाने बोलवतीये? तर राखी सावंत म्हणजे सीता रामाला आवाज देताना राखी सावंत म्हणून आवाज देणार आहे का?
कलयुग की राखी सावंत.
हा वेगळ्या पद्धतीचा विचार या विद्यार्थ्यांमध्ये पेरण्यासाठी ही लोक काम करतात. काही दिवसांपूर्वी याच विद्यार्थ्यांनी विद्यापीठामध्ये मारहाण केली होती. विद्यापीठामध्ये कधी नाही ते एकशे चव्वेचाळीस कलम लागलं होतं. सगळ्या पोलिसांची जी काही आता आपण बघत असू की पोलीस खूप येत होते आतापर्यंत विद्यापीठात, सगळ्या या लोकांमुळे होत होतं.
सर, आम्ही अंगणमंचाचा आदर राखतो.
कितीतरी विद्यार्थी आहेत असे.
देशभरात अनेक नाट्य कलावंत, अनेक रसिक कलावंत, अनेक संगीतकार यांना अंगणमंचने दिलेले आहेत. आम्ही त्याची डिग्निटी मेंटेन करतो, आदर करतो. पण सर, कुठेतरी आमच्या वैयक्तिक धार्मिक भावनांपेक्षा अभिनय, सर तुम्हाला that is satisfaction, तुम्हाला हा अभिनय आवडला, संहिता आवडली सर?
लाज वाटायला पाहिजे, लाज काय ना कळत नाही का?
अरे
अशा प्रयोग करते वेळेस तपासून दाखवायची.
एक मिनिट सर, आता तुम्ही परीक्षक म्हणून सांगा यामध्ये काय झालं?
नाही, परीक्षक नाही सर, परीक्षक म्हणून तुम्ही त्याला न्याय दिला असेल, संहितेला तुम्ही काय न्याय द्याल की संहिता इथं योग्य होती का, एवढंच सांगा.
अरे नाटक भरायचे होतं, नाटकापूर्वीचे हे लोक आहेत, एकमेकाचे मित्र आहेत, ते त्या भूमिका आहेत त्यांच्या.
नाही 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 नाही
हा भूमिका करायला जाणार आहेत.
म्हणजे सर,
अजून राम तर
विमर्श लक्षात घ्या
सर
यायचाच होता
मित्रांनो,
सर
थांबा थांबा शिवा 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 काम
स्टेजवर. ऐका
घ्या, छुपा
करता.
ना, जी
विमर्श आहे.
ऐका ऐका, तुम्ही बोलताना मित्र आहे.
संहिता आहे ना, जी
म्हणजे सर
ऐका एक
संहिता आहे ना, ऐका
सर
मिनिट, ऐका
ना.
sir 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 नाटक सुरू
एक मिनिट सर, सर दोन मिनिटं बोलला का तुम्ही?
आता तुम्ही जर मला समजून सांगत
होतं
तुम्ही काहीच बोलला का सर?
असाल तर सांगा, सांगा, सांगा.
तुमची चुकी आहे. तुम्ही ऐकता कसं काय हे? तुमची चुकी आहे सर. तुम्ही इथं बसून नाटक बघताय. मित्र आहे म्हणजे तुम्ही, मी मित्र आहे, मी तुम्हाला शिवी देऊ का? हा, असं मित्राचा विषयच नाहीये.
ते मित्रां मित्रांमध्ये चाललेलं आहे, ते त्याचा अभिनय आहे हा,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर.
पण पात्र
त्याचा अभिनय आहे हा.
नाटक सर, नाटक
ह्याची अक्कल आहे का?
तुम्ही किमान समजून तरी घ्या.
सर, हे बघा तुमचा पूर्ण आदर आहे
काय समजून घ्या, पात्र कोणतं करतायत ते ह्याची समज आहे का त्यांना? तुम्ही म्हणतात मित्रा मित्रांमध्ये शिव्या
म्हणजे रंगीत तालीम करायची करत होते असं
सर.
देतात.
या सगळ्यामध्ये
म्हणायचं का तुम्हाला ते?
रंगीत तालमीच नाटक होतं.
हे
सर
हा,
असे अशी अजिबात जमणार नाही सर, अजिबात नाही.
सर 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 एक मिनिट, एक मिनिट, मला सांगा कुठल्या
मग सर रंगीत तालमी
ते प्रॅक्टिस करतायत ना, ते
कुठल्या नाटकाचं असं
ही प्रॅक्टिस होती, ही
प्रॅक्टिस करतायत ना ते,
परीक्षणामध्ये लिहिलेलं आहे?
प्रॅक्टिस होती का?
शिव्या चालतात का?
हा हा प्रॅक्टिसच करतायत ना ते.
म्हणजे ही परीक्षा नव्हती?
सर आम्ही
एक मिनिट थांबा सर.
अरे नाटक प्रॅक्टिसच होतं हे म्हणतोय मी.
म्हणजे ही परीक्षा नव्हती का मुलांची?
अरे नाही नाही,
यातूनच गुरु दिलं जमता यांना
मित्रांनो एक लक्षात ठेवा,
शिव्या शिव्या देणं
अशा प्रयोगातून.
जेव्हा आपण नाटक आपण जेव्हा नाटक करतो, शिवाजी महाराजांचे कपडे जेव्हा आपण अंगावर परिधान करतो ना, त्याची एक जबाबदारी आपल्या खांद्यावरती असते.
तुम्ही सांगा.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ज्यावेळी शिवाजी महाराजांची मूर्ती आपण हातात धरतो ना, त्यावेळी आपल्या चप्पल, आपले बुट आपण काढून ठेवतो, कारण काय आपला आदर आहे शिवरायांविषयी.